राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या. कर्जमाफीबाबत राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नियुक्त केलेल्या परदेशी कमिटीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सरकारकडे जमा होणार आहे. त्यानंतर 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी लागू करण्यात येणार आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. कृषी मंत्री भरणे यांनी सांगितले की ही कमिटी कर्जमाफीची रूपरेषा निश्चित करणार असून कोणत्या घटकाचा यामध्ये समावेश करायचा आणि शेतकऱ्यांना मदत कशी दिली जाणार याबाबत निर्णय घेणार आहेत. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अहवाल मिळाल्यावर आम्ही कर्जमाफीबद्दल अंतिम निर्णय घेऊ, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतीवर मोठा परिणाम झाला असून 1 कोटी 31 लाख शेतकऱ्यांना फटका बसला आहे. 1 कोटी 2 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आतापर्यंत 28 GR काढले आहेत. नुकसानीचा अहवाल केंद्राने पाठवण्यात आला असून केंद्राकडून मदत मिळण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकारने तातडीने मदत देत शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा दिला आहे. KYC प्रक्रियेवरही युद्धपातळीवर काम सुरू असून ते लवकरच पूर्ण होणार असल्याने भरणे यांनी सांगितले आहे.
साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तो कर्जमाफीच्या बाबतीमध्ये अहवाल द्यायचा आहे. राज्यामध्ये त्यांनी फिरवून काय केलं पाहिजे की शेतकऱ्यांना कुठला निर्णय किंवा कर्जमाफीमध्ये कुठला घटक समाविष्ट करायचा किंवा काय समाविष्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यामध्ये माझा शेतकरी हा अडचणीत शेतकरी उभा राहील, यासाठी ती कमिटी साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो आम्हाला अहवाल हे आम्हाला तो देणार आहे. आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या अहवाल दिल्यानंतर साधारणतः 30 जून पूर्वी की जे आपल्या शेतकऱ्यांचं आपल्याला माहिती आहे की सोसायटीचं 30 जूनच्या अगोदर जे असतं वर्षाखेर, 30 जून पूर्वी या राज्यातील माझ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी ही दिली जाईल. हा पण शब्द आज आपल्या माध्यमातून मी आज सरकारच्या वतीने आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे कुठेतरी शेतकऱ्याला आणि जो शेतामध्ये हे पीक घेतोय आणि हवामानामध्ये बदल होतोय, आता हवामानामध्ये बदल हा होतोय, त्यामुळं शिंदे साहेब आपल्याला या बाबतीमध्ये कुठेतरी आता वेगळा विचार करावा. काय होतंय, पूर्वी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ठरलेला असायचा, तो आता ते दिवस राहिलेले नाही. पाऊस कधी पडतोय ते सांगता येत नाही, ऊन कधी जादा लागेल ते सांगता येत नाही, थंडी कमी जास्त कधी होते ते सांगता येत नाही. त्यामुळे त्याचा परिणाम हा माझ्या शेतीवरती, पिकावरती होतोय आणि या बदलाला आपल्याला सामोरे जावं.